नमस्कार मंडळी, आत्ता जे काही स्वराज्य संस्थेच्या, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या निवडणुकांचा शेड्यूल जाहीर झालं, आता फॉर्म भरणं चालू झालेलं आहे. पुण्यामध्ये जास्त परिस्थिती बिकट आहे, कारण तीन पक्षांचं सरकारला मेजरली उमेदवार ठरवायचे आहेत. विरोधी पक्षाला तरी चला चान्स आहे की आपण हरलेलोच होतो मागच्या वेळेस, तर यावेळेस कोणताही उमेदवार नवीन जोशाने द्या, तो निवडून आणू. परंतु महायुतीमध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये खूप आपल्याला अडीचतच दिसते. काही ठिकाणी तर म्हणजे भाजपने, म्हणजे महायुतीने तर असा घेतलाय निर्णय की आम्ही काही ठिकाणी एकत्रित लढू, काही ठिकाणी स्वबळावर लढू. निश्चित तुम्हाला काय वाटतंय, हे सगळं अंतर्गत कलह दूर करण्यासाठी आहे की खरंच महायुतीने संविधानाचा लक्ष म्हणजे रक्षण करत प्रत्येकाला आपापले निवडणूक अधिकार दिलेत पक्षाला की जा लढा, म्हणजे बाकीचे जे इश्यू आहेत ते पुढे येणार नाहीत? काय वाटतंय तुम्हाला ते नक्की कळवा.